नमस्कार, मी मोनाली खांडेकर. एकोणवीस ऑगस्टपासून एकत्रीकरण समितीच्या अधिपत्याखाली सर्व कंत्राटी कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन पुकारलेले होते आणि आज आंदोलनाचा जवळपास तेविसावा दिवस आमचा. काल झालेल्या आरोग्यमंत्री साहेबांच्या बैठकीनुसार आम्हाला ज्या आमच्या तेरा मागण्या होत्या त्या आम्हाला स- आरोग्यमंत्री साहेबांनी अ, कबूल केल्या आणि लेखी स्वरूपात दिल्या. त्याबद्दल मी त्यांचे मनस्वी आभार व्यक्त करते आणि आमच्या संपाला अ, शंभर टक्के यश मिळालं असं मी ज्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने अ, सांगू इच्छिते. आणि आम्ही आज अ, अ, संपाचा शेवट गोड झाला त्या अनुषंगाने आम्ही गुलाल उधळला, फटाके फोडले, अ, कर्मचाऱ्यांचे लाडूच्या आणि तोंड गोड केले. अ, असा आम्ही आमच्या आंदोलनाचा शेवट केला आहे.
कोणकोणत्या मागण्या मान्य झाल्या?
आमना आम्हाला आरोग्यमंत्री साहेबांनी पंधरा टक्के पगारवाढ दिली. जो जुन्या नवीन कर्मचाऱ्यांमध्ये तफावत, पगारामध्ये तफावत होती, तो तफावतीचा मार्ग आमचा सुकर झाला. बदली धोरण मान्य केले, लॉयल्टी बोनस लागू केलं आणि जे समा एक वेळ समायोजनाबाबत जी आमची मुख्य मागणी होती तर ती खूप चांगल्या प्रकारे आमची सोडवल्या गेली आहे. जे राज्यातील तेरा हजार चारशे काहीतरी कर्मचारी दहा वर्ष पूर्ण झालेले होते, तर ती त्या सर्व कर्मचाऱ्यांना एक वेळचा न्याय म्हणून, एक वेळची विशेष बाब म्हणून समायोजन करण्याचे आरोग्यमंत्री साहेबांनी लेखी स्वरूपात आम्हाला दिले.